देवता व नाट्यरसिक परीक्षकांना विनम्र अभिवादन करून रंगक्षितिज ड्रॅमॅटिक स्कूल डोंबिवली सहर्ष सविनय सादर करत आहोत एकपात्री प्रयोग वेल एज्युकेटेड चाकरमानी. लेखन दिग्दर्शन सिद्धांत सुधाकर जोगदंड आणि सादरकर्ता विराज रवींद्र तारवे. ए काय वेडवेड समजत आहे की मेरे को? अरे तर चांगली बॅग खराब केली. अरे नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. मी पडलो ते पाहिलं नाही ना तुम्ही? अहो काय ही मुंबईची गर्दी. ते असो, नमस्कार. मी सुशिक्षित चाकरमानी. शब्द सोपा आहे पण अर्थ अवघड. कुणी नोकरदार म्हणतं तर कुणी काय काय म्हणतं. पण सुशिक्षित नोकरदार असून सुद्धा मालक आहे मी. घरदार, जमीन, पैसा, गाड्या सगळं सुखसोयी आहे. पण मग गावीच राहायचं, मग वेल एज्युकेटेड असून काय उपयोग? म्हणून मेट्रो लाईफ जगण्यासाठी शहराची वाट धरावी लागली. गावाकडे कधी पाऊस आहे तर कधी नाहीच. नाहीच आला तर पिण्यासाठी पाणी नाही आणि आला तर सगळं वाहून घेऊन जातो. अहो निसर्ग म्हणतात त्याला. इथे शहराकडे पावसाचं एवढं काही महत्वच नाही दिसत. अहो इथे लाखो लिटर पाणी वाया जातं आणि त्या उलट पावसात मुंबईची तर डुंबईच होऊन जाते. कुणाच्या घरात पाणी शिरतं तर कुणाच्या दुकानात. अहो रस्ते तर तुंबूनच जातात. बरीच वर्ष झाली मी गाव सोडून शहराकडे आलो. काही कामधंदा मिळतो का बघावं. अहो इथे कामधंदा नाहीच म्हणा आणि त्या धंद्यावरही मक्तेदारी कुणा दुसऱ्याचीच. मग काय, धंदावाल्याकडेच काम करावं लागतं. मुंबईत आल्यावर मात्र मला एक कळालं, इथे मराठी माणसं आहेत पण मराठी बोलताना फार कमी दिसतात. रस्त्यात म्हणा, बसमध्ये किंवा ट्रेनमध्ये भांडण सुरू होतं हिंदीत आणि संपतं मराठीत, पण भांडण दोघे मराठीत असतात ना.
मुंबईत आल्यावर मात्र मला अण्णाभाऊ साठेंची छक्कड आठवली. ही अशी डोळ्यासमोर उभी राहिली. हो, या मुंबईत गर्दी बेकारांची आणि त्यात भर झाली माझी एकाची. माड्यावर पडावी मुठभर माती तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्राची, तंत्राची, जगणाऱ्यांची, मरणाऱ्यांची, शेंडीची दाढीची, हरसांच्या गाडीची, नायलॉनच्या जॉर्जेटच्या तल्लम साडीची, बुटांच्या जोडीची, पुस्तकांच्या थडीची, माडीवर माडी हिरव्या माडींची, पैदास इथं भलती चोरांची, ऐतखाऊंची, शिलजोरांची, हरामखोरांची, भांडवलदारांची. आणि पोटासाठी वाट धरली होती मी कामाची. परवा केली नाही मी उन्हाची, थंडीची, पावसाची. पाण्यानं भरलं की माझं वान मला एका छत्रीची. आणि मग गावच लय बरं वाटलं. ते बघा, ते बघा, ते बघा, हो ते बघा, तिथं कसलं जोरात भांडण चालू आहे. आत्ताच म्हटलं होतं ना, भांडण सुरू होतं हिंदीत आणि संपतं मराठीत. हे आमची मुंबई, आमची मुंबई करून भांडणाऱ्यांनो, कोविडच्या काळात तुम्हीच मुंबईला एकटं सोडून गावाकडे पळालात ना? हो हो हो, ठाऊक आहे, जास्त दूर नाही तुमची गावं, पण खाऊ पिऊ घालणाऱ्या सांभाळणाऱ्या आईला कोणी एकटं सोडून जातं का? अहो, अजून एक गंमत आहे सांगू. मराठी माणसाला पूर्ण मुंबई नाही ठाऊक. इथला ॲड्रेस एका परप्रांतीयाला विचारावा लागतो. म्हणून आपल्या मुलांच्या हाताला हात धरून त्यांना मुंबई दर्शन द्या. मराठी अस्मिता जपलीच पाहिजे, पण जगात वावरण्यासाठी इंग्रजी आणि हिंदीची कास धरलीच पाहिजे. मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा, तुमच्या आणि तुमच्या येणाऱ्या पिढीसाठी. शुभू, हॅलो, हा शुभू, थांब थांब आलोच. यांच्यातला मराठी माणूस जागा करून दिलाय, आता निघतोच. हा चल ठेव. चला मंडळी, येतो मी. Thank you.